पत्रकार सेवा संघ विद्यार्थी गुणगौरव सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न. शिरपूर येथील पत्रकार सेवा संघ यांच्या वतीने विविध मान्यवरांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रमुख मान्यवर म्हणून उप पोलीस निरीक्षक शिरपूर हेमंत पाटील, पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक थाळनेर येथील शत्रुघ्न पाटील, बजरंग युवा सेना धुळे येथील सारिका पाटील, रत्नदीप सिसोदिया, मोहन साहेबराव पाटील, नरेंद्र जमादार, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष बाळकृष्ण पाटील हे उपस्थित होते. कार्यक्रम प्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून आयोजकांच्या वतीने मान्यवरांचा सत्कार करण्यात आलाय. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रदेश अध्यक्ष विजय चव्हाण यांनी केले. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते फोल्डर व सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात येऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं गेलं. प्रथमच आयोजित करण्यात आलेल्या शिरपूर पत्रकार सेवा संघाचा गुणगौरव सोहळ्यामध्ये 150 विद्यार्थ्यांचा उत्साहात दिसून आला सहभाग. या प्रसंगी संस्थापक मार्गदर्शक चंद्रवंदन गुजराती, संस्थापक अध्यक्ष युवराज राजपूत, प्रदेश अध्यक्ष विजय चव्हाण, सचिव योगेश पाटील, सहसचिव भरत रोकडे, राज्य संपर्क रवींद्र भावसार, प्रदेश कार्याध्यक्ष विजय शुक्ल, शहर अध्यक्ष मयूर वैद्य, शहर कार्याध्यक्ष जितेंद्र शेटे, जयपाल चौधरी, अनिल वाघ, संतोष भोई, रोहित भावसार, कैलास माळी, रावसाहेब चव्हाण, दिलीप पाटील, दीपक श्रीराव, विनोद भोई, गोकुळ महाले, प्रवीण शर्मा, जगदीश शेटे यांच्यासह आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रवीण शर्मा, विजय शुक्ल यांनी केले, तर आभार भरत रोकडे यांनी मानले. AMP न्यूजसाठी रवींद्र भावसार, शिरपूर.
अक्षय मीडिया प्रस्तुत अर्थात AMP video घेऊन येत आहेत नवनवीन व्हिडिओ खास तुमच्यासाठी. यात आपल्याला प्रेमकथा, कविता, यश, निवड आणि विविध घडामोडींचा मागोवा पाहायला मिळेल. मग वाट कसली बघताय? आत्ताच संतोष भावसार म्हणजेच AMP चॅनलला सबस्क्राईब करा.